आपण हे पाहतात की ढोल ताशाच्या या संगीतामध्ये नारी दमन या संस्थेच्या वतीने आज तुतीयपंती प्रथम या देशामध्ये सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं होतं आणि विवाहस्थळ होतं बालाजी लॉन्स, काळेवाडी, पिंपरी, पुणे एक्केचाळीस दहा सतरा या ठिकाणी. आज पाच जोडप्यांनी म्हणजे पाच तुतीयपंती यांनी आज लग्न मंडपामध्ये पती पत्नी म्हणून स्वीकार केलेला आहे. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे हा विवाह सोहळा संपन्न झालेला होता. सकाळी मंगळवार होता आणि सकाळी अकरा वाजता त्यांचा साखरपुडा करण्यात आलेला होता. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये त्या पाचही वधूवरांचे नातलग आणि त्यांचे मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये या साखरपुड्याला आलेले होते. त्यानंतर दुपारची हळद झालेली होती आणि हळदीनंतर त्यांचा सायंकाळी सात वाजता बालाजी लॉन्स इथे रथयात्रा काढून त्यांची मिरवणूक काढून या पाचही वरांना आज रथामध्ये बसून या तुतीयपंथीय समाजाच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये त्यांना मानाचं स्थान देण्यासाठी आज नारी संस्थेने हे पाऊल एक पाऊल पुढं उचललेलं आहे आणि या नारी संस्थेचं जेवढं आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरोखर या संस्थेचे अध्यक्ष आसिफभाई शेख तसेच त्यांच्या उपाध्यक्षा अर्चना मेगडे आणि विशाल जाधव या संस्थेचे कार्याध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार नाना कांबळे जे पावना समाचार या पत्रकाचे संपादक आहेत, यांनी हा पुढाकार घेतलेला होता. प्रथम एक जोडप्याचं त्यांचं लग्न करून द्यायचं असं ठरलं होतं, परंतु प्रयत्न प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला खरोखर यश आलेलं आहे आणि त्यांनी नारी संस्थेच्या माध्यमातून पाच तुतीयपंथी समूहाचं एकत्र सामूहिक असं लग्न केलेलं होतं. अनेक दिग्गज अशा मान्यवरांची आज त्यांची उपस्थितीला लाभलेली होती. या उपस्थितीच्या माध्यमातून त्यांची भव्य अशी ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांची मिरवणूक काढलेली होती आणि या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुतीयपंथीय सहभागी झालेले होते. संपूर्ण या ढोल ताशावर त्यांचा जे नृत्य होतं ते वाखाणण्यासारखं होतं आणि सनईच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करण्याला करण्यात आलेलं होतं. यावेळी सामाजिक, धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले होते. खरोखरच हा जो विवाह आहे हा देशामध्ये मला वाटतं प्रथम असा हा विवाह हा सोहळा पार पाडलेला आहे. आपण हे पाच वर पाहतात की स्टेजकडे आगमन होत असताना भव्य असा मंडप सजवलेला होता. त्या माध्यमातून त्यांची जी मिरवणूक आहे विवाह
बाद में भी इंशाल्लाह इतने दूसरे भी बहुत सारे संगठन है इसको फॉलो करे, गवर्नमेंट फॉलो कर रहे हैं. गवर्नमेंट ने भी हमको बहुत हेल्प किया, महानगर पालिका ने हेल्प किया, हॉल वालों ने हेल्प किया, राज्य प्रतिष्ठान को हमारे मिलिंद भाई साहब ने हेल्प किया, दोस्तों ने हेल्प किया और सभी का इसके अंदर योगदान है. आज अट्ठाईस तारीख जनवरी दो हज़ार न्याय विकल्प नारी the woman foundation का प्रयास है जो कोशिश की जा रही है कि मेन स्ट्रीम में लाया जाए. जैसा हर इंसान, हर औरत और किन्नर को ऊपर वाले ने बनाया है, जैसा मर्द को हक है, औरत को हक है, वैसे ही ट्रांसजेंडर को भी हक है जीने का, अपना लाइफ, हमारा जीवन इस तरीके से जीता है जैसे कि सब लोग नॉर्मली जैसे समाज में हमेशा देखा गया है कि अलग नज़र से देखते हैं, रास्ते पे मांगते फिरते हैं, कोई गलती नहीं करता. नारी के माध्यम से, म्युनिसिपल कॉरपोरेशन के माध्यम से, सरकार के माध्यम से हमने कोशिश किया और सौ के ऊपर लोग पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉरपोरेशन में काम पे लगाए, जिसमें इज्जत से वो रोटी कमाते हैं. गार्डन डिपार्टमेंट में काम पे लगाया, रोड डिपार्टमेंट में काम पे लगाया और ये सारा लगाया. अब धीरे धीरे देखते हैं कि भाई गवर्नमेंट में भी गवर्नमेंट ने भी इन लोग के लिए कुछ ना कुछ करके रखा है. सेपरेट ऐसा हमारा प्रयास रहेगा कि सरकार से मांगे इन लोगों के लिए भी मेन स्ट्रीम में लाने के लिए पूरा पूरा प्रयास किया जाए, जैसे हर लोगों के लिए सुविधा रहती है.
व्यापार, उद्योग, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी या आमच्या तृतीयपंथी.
यांना शुभेच्छा व शुभाशीर्वाद देण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकाचं नामोल्लेख करणं शक्य नाहीये. आपण सर्वच आमच्यासाठी मान्यवर आहात. पुनश्च एकदा नारी द वुमनच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये नारी the woman या फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या या भारतातील प्रामुख्यानं महाराष्ट्रामधील तृतीयपंथी भगिनींच्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या सोहळ्याला आशीर्वाद देण्याकरता विविध राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बांधव, पोलीस बांधव, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. कार्यकर्त्यांना विनंती आहे की
तुम्ही आज विवाह बंधनात अडकताय, समाजाने तुम्हाला दुर्लक्षित केले तरी तुम्हाला जगण्याचा हक्क आहे. आज तुम्हाला तुमच्या हक्काचा जीवनसाथी मिळतो.
हो, खूप छान वाटतंय. आमचं एक स्वप्न होतं, ते आमचं स्वप्न नारी the woman या संस्थेने आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि आपले आसिफ बाबा यांनी पण आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्हाला खूप छान वाटतं की आमचं हे असं विवाह सोहळा <clears throat> पार पडतोय म्हणून.
तुमच्या घरचे या विवाहाला उपस्थित आहे?
अं, घरचे विवाह उपस्थित नाही आहे, पण घरच्यांना सर्वांना माहिती आहे की मी यांच्यासोबत राहतो म्हणून. एक्झॅक्ट मी त्यांना याला म्हणजे माझ्या वाईफ म्हणून <clears throat> accept केलेलं आहे.
हम्म.
ठीक आहे, अजून एक दोन.
काय सांगाल तुम्ही आज विवाह बंधनात आला, एकंदरीत काय आनंद वाटतो तुम्हाला, काय भावना आहेत?
तसं तर मला खूप आनंद होतोय की मी आज म्हणजे एक नवरी बनले आणि माझं हे लहानपणीचं स्वप्न होतं की मी पण एक नवरी बनावं किंवा एक मुलीसारखं म्हणजे एक संसार करावा आणि ते स्वप्न आज पूर्ण झालंय, त्यामुळे मला आज खूप आनंद होतो.
नेहमीच समाज तुम्हाला दुर्लक्षित करत आहे, आज तुम्ही तुमचा जगण्याचा हक्क पूर्ण करताय, तुम्हाला हक्काचा जीवन साथी मिळाला आहे, काय वाटतं?
मला माझ्या जीवाचा जीवनसाथी मिळाला हे माझ्यासाठी म्हणजे सौभाग्य पण आहे आणि मला यात म्हणजे खुश आहे.
नाही विवाह सोहळा, सामूहिक विवाह सोहळा पार पडतो की जिथे समाजापासून जो दुर्लक्षित घटक आहे त्यांना एकत्र आणण्याचं काम तुम्ही केलंय, काय भावना आहेत एकंदरीत?
अ, अर्चना मेंगडे ह्या नारी the woman संस्थेच्या माध्यमातून गेली पाच सहा वर्ष तृतीयपंथीयांसाठी शहरामध्ये काम करतायत. त्यांनी ह्यांना म्हणजे स्वतःच्या म्हणजे त्यांना समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळावं यासाठी म्हणून त्यांची सातत्याने धडपड चालू होती. त्यासाठी ते आर्थिकदृष्ट्या पहिल्यांदा सबल व्हावेत या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्नाने बऱ्याच जणांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये, काही जणांना काही खाजगी उद्योगांमध्ये त्यांना नोकरी देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या प्र- म्हणजे हे करण्याचा प्रयत्न केला. ह्याच्या पुढे जाऊन एक पाऊल म्हणून की केवळ एवढं करून उपयोगाचं नाही, तर समाजाने ह्यांना ॲक्सेप्ट केलं पाहिजे, समाजाने समाज मान्यता एका प्रकारची मिळाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून काय करायचं म्हणून हा एक विचार पुढे आला आणि त्या विचारातनं की हा एक विवाह पहिल्यांदा एकाच जोडीचा विवाह करायचा आमच्या डोक्यात होता आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्नाची सुरुवात केली होती. पण हळूहळू ते जोडत गेले, अनेक जण पुढे आले आणि म्हटले आम्हाला पण ह्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे ह्याला सामुदायिक विवाहाचं स्वरूप आलं. आणि ह्या विवाह सोहळ्यासाठी पण तेव्हा अनेकांचं सहकार्य त्या म्हणजे स्वतःहून लोकांनी खूप पुढाकार घेऊन सहकार्य केलं आणि एक चांगला स्तुत्य म्हणजे महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग आहे की अशा पद्धतीने तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा. काही विवाह झालेले आहेत पण ते व्यक्तिगत ते स्वरूपाचे त्यांचे काही झाले, पण सामुदायिकरित्या एक समाजापुढे एक वेगळा आदर्श घालून देण्याचं काम ह्या आज ह्या विवाह
एकूण किती विवाह म्हणजे किती जोडप्यांचा?
किती जोडप्यांच्या विवाह लागणार आहे?
आज पाच जोडप्यांचा विवाह आहे आणि पाचही म्हणजे त्यांनी स्वतः ते तयार असताना म्हणजे तयार आहेत हे बघून आम्ही त्यांचे सगळे माहिती घेऊन त्या पद्धतीने मग हा विवाह सोहळ्याचं सगळं आयोजन केलेलं आहे.
या अनेक विवाह पाहिले आहेत. अ, ज्याप्रमाणे इतर विवाहामध्ये संसार उपयोगी वस्तू दिल्या जातात, कन्यादान केलं जातं, नववधू विवाह त्यांचे जे घरचे ते सुद्धा या लग्नाला उपस्थित असतात.
हे रामे, थोडं खाली घे, कट होईल असं.
मात्र आता या विवाह सोहळ्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार? एकंदरीत हे सर्व जोडप्यांना तुम्ही एकत्र कसं आणलं, त्यांची मोड कशी बांधली आणि आज हे यामागचा उद्देश काय होता?
आणि या मागचा उद्देश काय होता?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस सगळे तृतीयपंथी आपल्याकडे कामाला लागतात, आपण त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण त्यांना रस्त्यावरून उचलून आपण त्यांना पालिकेमध्ये माननीय पाटील साहेब आयुक्त होते त्या काळामध्ये त्यांना आपण रो रो स्वयंरोजगाराचं साधन उपलब्ध करून दिलं. त्यानंतर गेले दोन हजार बावीस बावीसपासून आता दोन हजार चोवीस झालेले आहे, तर चोवीसपर्यंत त्यांनी आपल्याकडं एकशे नव्वद जे ट्रान्स ट्रान्सजेंडर आहेत त्यांचं काम खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे हे जे एकशे एवढे आपल्याकडे ट्रान्सजेंडर आहेत ते ज्यावेळेस आपल्या पालिकेमध्ये जॉबला लागले त्याच्यानंतर ते टाळी नावाचा प्रकार हे विसरलेले आहेत. हा सगळ्यात मोठा एक म्हणजे आपण म्हणतो ना परिवर्तनाचा भाग येतो, तो एक सगळ्यात मोठा त्यांचा भाग होता. दुसरी गोष्ट म्हणजे आता त्यांना आम्ही नोकरी दिली. आता त्यांचा होता प्रश्न की पुढं की त्यांचं भवितव्य काय. आपण काही ठिकाणी आश्रयाच्या प्रकल्पामध्ये त्यांना काही ठिकाणी घरं पण दिलेली आहेत. दुसरी गोष्ट आता राहिला विवाहाचा प्रश्न. विवाहाच्या प्रश्नाच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर आपल्याकडे काही जोड्या होत्या, त्या गेल्या आठ नऊ वर्षापासून एकत्र राहत आहेत. तर त्यांचं म्हणणं होतं की मॅडम आमचा पण विवाह असा सर्वसामान्य ज्यावेळेस हिंदू पद्धतीने लावला जातो तर आम्हाला पण अपेक्षा आहे आमचा पण विवाह असा व्हावा, आमच्या खूप इच्छा आहे, पण आमचा समाज किंवा आमच्या परंपरा ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहे, तर आमची खूप इच्छा आहे. तर असंच एक दिवस बोलता बोलता नाना वगैरे आम्ही सगळे भाई वगैरे सगळे एकत्र होतो आणि आम्ही एक संकल्प केला की आपण काहीतरी करूया. आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून आम्ही पहिले एक जोडपं होतं, माधुरी वैरागे म्हणून, तिने आम्हाला पहिले दाखवलं की मला लग्न करायचं आहे. त्याच्यानंतर दोन आले, नंतर हळूहळू आम्ही महिन्याच्या कालांतरामध्ये ते काम करत गेलो. त्याच्यानंतर मिनिमम आमच्याकडं पाच जोडपे झाले.
आणि ह्या पाचही जोडप्यांचे विशेष म्हणजे सगळ्यांच्या घरच्यांची संमती आहे आणि दोन्ही परिवाराची लोक इथं या अ, लग्नाला उपस्थित आहेत.
जे आपण अन्य लग्नामध्ये आपण कन्यादान पाहतो, गृहोपयोगी संसार, त्या सुद्धा आता या ठिकाणी पाहायला मिळते त्या सर्व.
अ, अ, कन्यादानाला ह्या ठिकाणी आपले काही मान्यवर उपस्थित आहे की ज्यांनी मनापासून आपल्याला खूप मदत केलेली आहे. फक्त एक शब्द टाकताच त्या लोकांनी आपल्याला मदत केली आहे. तर अशा काही अ, मान्यवरांकडून आपण त्यांचं कन्यादान करणार आहोत.
म्हणजे सांगायचं म्हणजे सगळ्यात सांगायचं कौतुकाचं म्हणजे अल्केश त्रिपाठीसारखा सर्वसामान्य एक कामगार आहे की त्या कामगाराला फक्त हा कन्सेप्ट समजल्यानंतर त्याने ह्या पाचही वधूंचं मंगळसूत्र जे आहे त्याने स्वतः ह्या म्हणजे विवाह सोहळ्यासाठी दिले. म्हणजे अशा पद्धतीने समाज पण ह्यांना हे करण्यासाठी म्हणून पुढे येतोय, हे ह्याच्यातनं खूप चांगला प्रकार दिसून आला.
या ठिकाणी सगळं ते सगळं त्यांनी आपल्याला फ्रीमध्ये दिलेलं आहे. अ, म्हणजे बरेच असे काही आपले नेते आहेत त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. अ, माननीय शेखर साहेबांनी पण आपल्याला याच्यामध्ये खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा विवाह फक्त आता याच्या वर्षी पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने विवाह करण्याची आमची तयारी आहे. आणि ह्या वर्षी पाच जोडपे, पुढच्या वर्षी मिनिमम पंचवीस जोडपे तरी असतील असं कदाचित.
या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय आणि मी सर्वांना नम्रतेने विनंती करते की या ठिकाणी व्यासपीठावर कोणी जास्तीची गर्दी करू नये.
या संस्थेच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की नारी संस्थेचे जे प्रमुख आहेत अर्चना मॅडम, आसिफभाई शेख आणि पत्रकार नाना कांबळे यांनी या ठिकाणी आत्ताच सांगितलेलं आहे की हा सामूहिक विवाह आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा घडतो आहे आणि याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाजामधून त्याला प्रतिसाद मिळत आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून अनेक संस्थेने, अनेक मान्यवरांनी या लग्न विवाह सोहळ्यासाठी मदत केलेली आहे.
प्रथमतः भारतात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, हा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अरविंद साहेबांना विनंती करते की त्यांनी या दाम्पत्यास शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद द्यावं.
आपण हे विवाह पार पाडत असताना पाहतो की पाचही वधू आणि वर हे जोडपे जे आहेत या ठिकाणी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे विधीसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदर असे सजलेले
नारी the woman अनोखा प्रयत्न, या महाराष्ट्राची जगामध्ये एक ओळख निर्माण करणारा प्रयत्न यांच्या माध्यमातून झालेला आहे. नारी द वुमनच्या या सर्व संस्थापक मंडळ आणि सर्व कार्यकारी मंडळाला मी मनापासून शुभेच्छा सर्व अगोदर देतो आणि आपल्याकडून पण जर त्या ठिकाणी टाळ्या वाजवून यांचं जर त्या ठिकाणी कौतुक आपल्याला करता आलं तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी खरोखरच दोनाचे चार हात त्यांचे तिथे होतील.
असे वधूवर आज आगळा वेगळा हा जो ज्या समाजामध्ये आज तुम्ही आम्ही सर्वच जण जगत आहोत, परंतु समाजामध्ये आजही द्वितीयपंथी यांना समाज पत्करत नाही, त्यांना मानाचं असं स्थान देत नाही आणि हेच खऱ्या अर्थानं जे काम आहे ते नारी संस्थेच्या माध्यमातून या तृतीयपंथी.
या नवीन दाम्पत्याने त्यांनी हा एक नवीन त्या ठिकाणी पायंडा रचलेला आहे आणि हे एक दाखवून दिलेलं आहे की या जगाच्या इतिहासामध्ये देखील असं एक उचलता येईल. यासाठी मी मनापासून आपणाला शुभेच्छा देतो आणि या नवीन दाम्पत्याला मनापासून एक सुखी संसार करण्यासाठी दोन ठिकाणी भांडी त्या ठिकाणी आपण दिलेली आहेत आपल्या हिंदू धर्माच्या एक संस्कृतीप्रमाणे, तो एक सुखाचा संस्कार यांनी संसार यांनी करावा अशा त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि शुभकामना देतो.
सामूहिक विवाहाच्या माध्यमातून ते इतरांना आदर्श त्यांनी दिलेला आहे. आपण हे पाहतात, खरोखर त्यांचं कौतुक करावं
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहात.
तितकं कमी पडेल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सोहळा आज बालाजी लॉन्स काळेवाडी या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून हा
माजी नगर सदस्य सन्मान्य प्रशांतजी शेट्टी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपणास विनंती करते की आपण स्थूल तू आणि सूक्ष्म तू, तू जरा कारुण्य सिंधू, स्थूल तू आणि सूक्ष्म तू, अथक अविचल फुलत राहो साधनेची साधना, मोरया लंबोदराची चला करू आराधना, चला करू आराधना.
दाखवण्यात आलेला आहे, करण्यात आलेला आहे. आणि त्याचं आम्ही जे चित्रण आहे Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. हा संपूर्ण विवाह आम्ही शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे आपण दाद देताल, लाईक कमेंट शेअर करताल आणि बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांमध्ये आपण हा विवाह सोहळा आगळा वेगळा आपल्याला घेऊन जायचा आहे आणि समाजामध्ये यांना मानाचा आपल्याला स्थान द्यायचा आहे. आणि त्यांच्याच माध्यमातून आज या तुतीयपंती सोहळ्यातून एक सुंदर अशी लावणी या ठिकाणी होत आहे. पाहूया. आपण पाहिलेलं आहे की हा देखणा सोहळा आज पिंपरी चिंचवडमधून हा संपन्न होत आहे. नारी संस्थेच्या माध्यमातून तुतीयपंती सामूहिक विवाह सोहळा हा आज पार पडताना खरोखर सर्वांनाच आनंद होत आहे. ज्यांनी ज्या द्वितीयपंथींना नोकरीमध्ये स्थान नाही, समाजामध्ये पत्करत नाहीत आणि नारी संस्थेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये अनेक तुतीयपंथी समूहाला त्यांनी नोकरी दिलेली आहे. खाजगी संस्थेमध्ये सुद्धा त्यांना कारखान्यामध्ये त्यांना नोकरी दिलेली आहे आणि सर्व सर्वोच्च असा मान जो सन्मान आहे तो त्यांच्या माध्यमातून देताना पाहायला मिळत आहेत. आणि समाजाने सुद्धा या समाजाला आपण पत्करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आहे. कारण जरी तुतीयपंथी जरी असले तरी आईवडिलांच्याच पोटी हा हे जन्म घेत असतात आणि त्यांना जे आनंद ज्या पद्धतीने त्यांना संसार करण्याची इच्छा आहे, आपण पाहिले मुलाखतीमध्ये की आमचंही इतर लोकांप्रमाणे आमचं विवाह संपन्न झाला पाहिजे, तर त्यात मान सन्मान आम्हाला मिळाला पाहिजे. आणि खरोखरच त्यांची इच्छा या अर्थानं काही जोडप्यांनी दाख बोलून दाखवलेली होती, ती आज या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय सर्व क्षेत्रातून आज या ठिकाणी उपस्थित झालेला होता आणि पाहता की जे तुतीयपंथीच्या माध्यमातून जे लावणी जी होती संगीताच्या माध्यमातून ती संगीतमय वातावरणामध्ये या ठिकाणी सादर झालेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद रसिक प्रेक्षकांचे शतशः आभार, शतशः आभार.
हे पाचही जोडपं आज विवाहासाठी तयार झालेलं आहेत. हा आगळा वेगळा हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे ब्राह्मणाने हा विवाह या ठिकाणी पार पाडलेला आहे.
जोरदार टाळ्यांनी दाद द्याल, कारण अद्याप शासनाने टाळ्यांवर
जे पुरोहित आहेत त्यांनी हा विवाह पार पाडलेला आहे. आपण पाहतात की प्रत्येकाचा आपण जवळून असा फोटो घेतलेला आहे वधूचा आणि वरांचा. पाचही जोडपं आज त्यांना खूप आनंद होत आहे. हा सोहळा बाबासाहेबांनी बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपण फक्त एका समाजापुरतंच आपण मर्यादित न राहता आपण रोटीबुटी व्यवहार आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आहे. कारण एका समाजालाच आपण चिटकून न बसता इतर समाजामध्ये सुद्धा आपलं नातं हे निर्माण झालं पाहिजे आणि आपण ते प्रस्थापित करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आहे. आणि खऱ्या अर्थानं ते कुठे तर या नारी संस्थेच्या माध्यमातून ज्या समाजाला आज कुठंच मानाचं असं स्थान मिळत नाही ते स्थान समाजामध्ये त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे.
सन्मान्य कद्रापूरकर साहेब त्वरित या ठिकाणी मंचावर उपस्थित राहो. या संपूर्ण इव्हेंटसाठी आम्हाला हॉल ज्यांनी उपस्थित करून दिलेला आहे असे
अनेक आजी माजी नगरसेवकसुद्धा आज या
माजी नगर सदस्य सन्मान्य प्रसाद, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक सन्मान्य गणेशजी आहेर साहेब, सन्मान्य गणेशजी आहेर साहेब आपणास विनंती, सन्मान्य प्रसाद आपला सन्मान या ठिकाणी होतोय.
विवाह विशेष विवाह सोहळ्याला सामूहिक विवाह सोहळ्याला म्हणूया उपस्थित झालेले होते
आपणास विनंती, आपण विवाह मंचावरून आपला सन्मानाचा स्वीकार स्वीकार करण्यासाठी विवाह मंचावर यावं.
आणि अनेक मान्यवरांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. हा आगळा वेगळा जो सोहळा आहे तो आम्ही Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून हा आपणापर्यंत घेऊन आलेलो आहोत आणि हा विवाह कशा पद्धतीने पार पडतोय आपण बघणार आहोत.
सन्माननीय ज्योतिताई श्री गजाननाच्या कृपेने योग आला. नारी
तुम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन या विवाहाच्या माध्यमातून त्यांना एक आशीर्वादच म्हणूया. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला आपल्या प्रतिक्रिया आपल्याला कळवायच्या आहेत आणि लाईक कमेंट शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे.
निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. वधवर्यो शुभमंगलो सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो राञ्जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
माला तार परस्परे करगळा घालो निगो पांगणा जातीना प्रति पहावदिला एका जगीवला सोन्यांचे मणिवोविले भुजगुनी कोर्या शशांकानना पांचूंचे पदकथळी शिरमणी श्री देवकी नंदना पुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान.
या ठिकाणी या ठिकाणी या. हॅलो, हॅलो, शारदाताई मुंडेंना विनंती आहे, आपण विवाह मंचावर यावं. या ठिकाणी मंगळ आशीर्वाद आणावी. शारदाताई मुंडे.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलये.
तुरीनये चिरतिथी कीर्ती करा उज्ज्वला शाही शाश्रम हा तुम्हा वधूवरा भूयास सदा मंगलम शुभलग्न सावधान.
या गुरुदेव.
प्रियंता आली लग्नकरिता समीप नवरा घेऊन या वाघळा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा तो धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे
वाजंत्री बहुकल्पदान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
एक मिनिट, एक
अगोदर नवरी हार घालणार आहे, पहिले नवरी हार घालणार, मग नवरदेव हार घालणार आहे.
पहिले नवरी घाल.
तेव्हा नवरदेवाने हात खाली घ्या, नवरींनी हार घाला. घाला.
घाला घाला घाला.
माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो तयारुतां पूजार्थ
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
सगळ्यांनी समोर बघा.
पुष्पाणि
आलेल्या तुम्हा सर्वांचं
एक
प्रतिगृह्यताम्.
सहर्ष स्पर्श स्वागत.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
नारी आपण सगळेजण वेळात वेळ काढून या विवाह सोहळ्यात उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो,
हा विवाह सोहळा जगातील एकमेव असा आगळा वेगळा नारी द वुमनने घेतलेला सोहळा आहे.
हे अरे मित्रा मित्रा मित्रा, कॅमेरा मोबाईल मोबाईल
कारण ही लेकरं कुणाची, ही लेकरं कुणाची, ही लेकरं तुमची आणि माझी.
समोर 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 बघा. एक आहे
ही लेकरं कुणाची, तर ही लेकरं तुमची आणि माझी, बरोबर का नाही विशाल?
झाला तुम्ही आता
ही लेकरं आपल्यातलीच आहेत आणि म्हणून आईनं सुद्धा आवरावं, आईने सुद्धा आवरावं, बापानं सुद्धा आवरावं आणि समाजानं साऱ्यांचा करावं.
झाला.
आणि या साऱ्या लेकरांनी एकत्रित येऊन आपला एक वेगळा आगळा ठसा या समाजात उमटवावा म्हणून आज या लेकरांसाठी राधाताई फुले आत्ता शून्य आहे, तुम्ही सगळेजण आहात म्हणून मी आहे.
एक एकमेकांच्या हा हा बस बस, थोडंसं पाठीमागे सारखा गॅप ठेवा, गॅप. इकडे बघा, इकडे कॅमेऱ्याकडे पहा.
म्हणून विवाह मंचावर बोलताना एकच सांगते, नाना सोनवले आणि यांच्यासारखी माया, यांच्यासारखी किमया आज या लेकरांसाठी कुणाकडे नाही आहे.
आई हॅलो, शेवटचे शेवटचे इकडे बघा, इकडे. अरे
आणि चला
समोर इकडे कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे.
सत्यशोधक चळवळीचे आणि आपला जो सिनेमा महात्मा फुलेंच्या जीवनावर सत्यशोधक, जो खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण मला हजारो कार्यक्रमांची नांदी आहे आणि माझ्यासोबत आता सगळे बंधू आहेत आणि मी त्या मंचावर आल्यानंतर
Thank you.
नवरदेव बांधून घ्या.
युनिटी व्यवस्थित खऱ्या अर्थानं आज हा सोहळा वेगळा आहे. लोकांना वाटतं तुतीयपंथीयांचं लग्न कसं काय केलं यांनी, अरे पण ही लेकरं कुणाची, ही तुमची आणि माझी, बरोबर का माया? ही आपल्या
चंद्रपूरकर शेठ यांचा सन्मान करावा. सर, आपणास विनंती, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.